नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहो- आहोत गावरान फिश कढी. तर गावरान फिश कढीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. तर सगळ्यात आधी म्हणजे मुठभर कोथिंबीर, एक कांदा, एक इंच अद्रक, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, या भिजवून ठेवलेल्या लाल शंकेश्वरी मिरची, ओल्या खोबऱ्याची वाटी अर्धी वाटी, एक कढीपत्ता. कढीपत्ता खाल्ल्याने चांगलं असं केस पण वाढतात आणि कढीपत्ता खायला पण चांगला लागतो, पौष्टिक असतो. आणि हे भिजवून ठेवलेले धने, हे धने आपण भिजवून ठेवलेले दहा मिनटं. आता आपण हे सगळं वाटून घेऊया. थोडीशी सोप, बडीसोप. आता हे सगळं आपण चांगलं बारीक वाटून घेऊया. हा बघा आपला मसाला बनवून तयार आहे. आता आपण मच्छीच्या कढीला तडका देऊया. चला तर आपण गॅस चालू केला आणि टोप पण आपला गरम झालाय. आता आपण दोन चमचे तेल ओतूया. दोन ते अडीच चमचे मी तेल ओतले. तेल गरम झालं की आपण ही राई टाकूया. आपली मस्त आवाज येतोय. आता आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्त्याचा पण मस्त आवाज झाला. आता कांदा टाकूया. कांदा जरा मऊसर होईपर्यंत आपण हिंग टाकली. आणि जो वाटून घेतलेला आहे मच्छी मसाला तो पण टाकून घेऊया. आता याला तेल सुटेपर्यंत आपण दोन ते तीन मिनटं असं चांगलं हलवत राहायचंय. तेल सुटल्यावर पाणी ओतूया. हे बघा आपला मसाला आता छान भाजलेला आहे, त्याला तेल सुद्धा सुटले, बघू शकता तुम्ही मस्त असा. आता आपण याच्यात एक चमचा मीठ टाकूया. आपण मीठ नाही टाकलेलं, एक चमचा मीठ टाकूया. एक दीड चमचा बारीक मी मीठ टाकले. परत मस्त हलवून घेऊया. आणि जो आपल्या मिक्सरमध्ये मसाला होता ना त्याचं पाणी मी टाकते मिक्सर धुवून. हे बघा, करायला ठेवलेलं ते सुद्धा टाकलं. आता याला आपण एक उकळी आणूया आणि नंतर एक उकळी आल्यावर आपण मच्छी सोडणार आहे याच्यामध्ये. ठीक आहे. हे बघा, आपल्या कालवणाला उकळी आली आहे. तीन चार कोकम पण मी टाकते याच्यामध्ये आणि आता चांगली उकळी आली. हे सगळी फिश आपण साफ करून ठेवलेली ही याच्यात टाकायची. कानोला कालवणाला उकळी आली ना रश्याला आपल्या, त्याच्यानंतर ही फिश आपण टाकायची. अगोदर टाकली ना तर मच्छी सगळी गळून जाते. तर ही उकळी आली, आता आपण एक एक फिश करून याच्यात सोडूया. आणि याला आता अजून एक उकळी आणूया. ठीक आहे. बघा, आपल्या कालवणाला मस्त उकळ पण आली आणि आपली मच्छी पण याच्यात आता टाकून पाच ते सहा मिनटं झालेले आहेत. आपलं असं गावरान करी कालवण मच्छीची करी ही तयार आहे. आता आपण याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. सगळ्यात आधी मी मीठ बघते आहे का. मीठ आणि मसाला सगळं त्याला मस्त असं लागलेलं आहे मच्छीच्या कढीला आणि स्वाद पण एकदम अप्रतिम आलेला आहे. आता आपण गॅस करूया बंद आणि मच्छीची कढी काढून घेऊया. प्रकारे आपलं गावरान करी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही माझी गावरान करी नक्की कमेंट करून सांगा. Tata, bye bye.